नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मेन्स सर्कलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी ओंकार पारटे. आपण खूप दिवसातून भेटतो यूट्यूबच्या माध्यमातून. याआधी आपले खूप सारे लेक्चर्स यूट्यूबवर झालेले आहेत, बरेच विषयांवर आपण बोललेलो आहे, परंतु मधल्या काळामध्ये अनेकांचे पर्सनल टेस्ट सिरीज किंवा जी एचच्या काही टेस्ट सिरीज कंडक्ट करत असल्यामुळे मला यूट्यूबवर येणं शक्य झालं नाही. पण मी विद्यार्थ्यांच्या कंटिन्यू संपर्कामध्ये होतो. आपण जर माझं टेलिग्राम हँडल पाहिलं असेल तर खूप सारा कंटेंट त्याच्यावर मी टाकलेला आहे, मराठीतून टाकलेला आहे. खास करून एम पी एस सी दोन हजार पंचवीस असेल किंवा यू पी एस सी दोन हजार पंचवीस असेल, त्यातही मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी खूप साऱ्या गोष्टी आपल्या ग्रुपवर अवेलेबल आहेत. आता आज अचानक येण्यामागचं कारण म्हणजे तुम्ही थंबनेलमध्ये वाचलेच असेल, समाजशास्त्र या विषयाबद्दल मला बोलायचं होतं. खूप जणांनी समाजशास्त्र Optional हा मराठीतून घेतलेला आहे, सोशोलॉजी, आणि महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे समाजशास्त्राबद्दलचं ते थोडंसं असं आहे की खूप सारे सिलेक्शन झालेले नाही आहेत. जरी ते सोशोलॉजीमधून झाले असतील म्हणजे इंग्लिश माध्यमातून, तरी मराठी माध्यमातून यू पी एस सीचा सिलेक्शन दर कमी आहे आणि त्याही तुलनेत खूप कमी जण आहेत की ज्यांनी मेन्स दिलेले आहे मराठीतून. खूप जण आहेत ज्यांनी दिले पण ते इंग्लिश माध्यमातून आहेत. अशा वेळेस एकूणच कोचिंगची पद्धत जी असेल, महाराष्ट्रातलं वातावरण असेल आणि ऑप्शनलला मिळणारी पसंती आणि त्याचा येणारा रिझल्ट, यामध्ये समाजशास्त्राचा आकडा थोडासा कमी आढळतो. पण याचा परिणाम अभ्यासावर काहीच करून घेऊ नका किंवा या गोष्टीसाठी मी आज चर्चाही करणार नाही, कारण प्रत्येक ऑप्शनलचा दर हा त्यातल्या विद्यार्थ्यांमुळे डिसाईड होत असतो, त्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण लिखाणातून निर्माण होत असतो. आता महाराष्ट्रातली कंडिशन अशी आहे की जे कोचिंग प्रस्तावित कोचिंग क्लासेस आहेत आपल्या इकडचे, त्यांनी तितकं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही रिझल्ट ओरिएंटेड, किंवा देता आलं नसेल, एल्स काय फॅक्टर्स असतील त्यांचे. पण मी ज्यावेळेस एक्झाम दिली, मला ज्यावेळेस समाजशास्त्रातले प्रॉब्लेम जाणवले माझ्या लिखाणामध्ये येणारे किंवा मला मिळणाऱ्या मार्कांमधून वगैरे, त्यानंतर मला ज्या गोष्टींचा त्रास झाला किंवा मला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत, ज्या गोष्टी जर मला असत्या तर कदाचित अजून मार्क असते, अशी मला जिथे जिथे भावना आली, त्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी एकत्र आणून या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत उपलब्ध करून द्यावे, हा माझा एक प्रामाणिक हेतू होता. आणि एक कर्तव्याच्या माध्यमातून मी या सगळ्या प्लॅटफॉर्मकडे पण पाहतो आणि ओव्हरऑल समाजशास्त्र विषयाच्या गायडन्समध्ये पण पाहतो की यातून काही प्रॉफिट ओरिएंटेशन किंवा खूप सारे काही आर्थिक लाभ होणारे अशातला काहीच फायदा नाही आहे. यामध्ये एकमेव हेतू आहे की जे मला मिळालं नाही ते माझ्या मागून येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत किंवा माझ्या प्रत्येक ज्युनियरला त्या गोष्टी समजाव्या, त्या गोष्टींचा अनुभव घ्यावा लागू नये. कारण यू पी एस सी किंवा एम पी एस सीमध्ये अनुभवाची किंमत म्हणजे तुमचं एक वर्ष किंवा तुमचा एक अटेम्प्ट असतो आणि हे कोणीच आपल्यापैकी धरून चालू शकत नाही की मला एक अटेम्प्ट अनुभवासाठी द्यायचा आहे फक्त. त्यापेक्षा एक स्ट्रॅटजिक मार्गाने जर आपण गेलो तर खूप इझिली आपण एक्झाम क्लिअर करू शकतो, समाजशास्त्रात जास्तीत जास्त स्कोअर घेऊ शकतो आणि ही सुवर्ण संधी आपल्याकडे आहे देखील.
आता मी एक टेस्ट सिरीज आपल्या ग्रुपवर टाकली होती, त्याबद्दलचे डिटेल्स मला प्रत्येक विद्यार्थ्याबरोबर बोलता येत नाहीत. खूप सारे विद्यार्थी कॉल करतायत, विचारतायत, पण मला प्रत्येकाला तितका वेळ देता येत नाहीये. सो मी एक थोडक्यात सांगतो, या टेस्ट सिरीजमध्ये कसं असणार आहे, ज्यांनी ऑलरेडी क्लास कंप्लीट केलेला आहे किंवा ज्यांनी एम पी एस सीसाठी सोशोलॉजीचा क्लास कुठे लावला होता, कोचिंग लावलं होतं किंवा सेल्फ रिडिंग केलं होतं, अगदीच क्लास लावायची गरज नाही, कोणी सेल्फ रिडिंग केलं आहे असं आपण कन्सिडर करूया. बुक्स वगैरे वाचलेत, नोट्स वाचून झालेत आणि आता असं वाटतं की मी कुठेतरी टेस्ट लिहिली पाहिजे, मी काहीतरी लिहून पाहिलं पाहिजे, थेट मला एक्झामला सामोरं जायचं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ही टेस्ट सिरीज आहे. त्याबरोबरच ज्यांचा कोचिंग चालू आहे पण काही थोडे दिवस राहिलेत किंवा त्यांचं रिडिंग चालू आहे आणि एक थोड्या दिवसात रिडिंग संपणार आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा प्लॅटफॉर्म असणार आहे. आता या टेस्ट सिरीजमध्ये काय असणार आहे, तुम्हाला आपला सिलेबस आपण डिवाइड करणार आहे. त्या डिवाइड सिलेबसच्या प्रत्येक टॉपिकवर वीकमध्ये एक टेस्ट होणार आहे आणि त्या टेस्टचं मी अनालिसिस करणार आहे. आता ही टेस्ट फक्त रॅन्डम नसणार आहे की मी तुम्हाला टेस्ट दिली, क्वेश्चन दिले आणि त्याचं अनालिसिस केलं, तुम्हाला क्वेश्चनला उत्तराला मार्क दिले वगैरे, या इतक्या साध्या स्वरूपात आपण ते करणार नाही. तुम्ही आठवड्यामध्ये काय वाचावं, कुठले रेफरन्स बुक वाचावे, कुठलं व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल त्याच्यामध्ये ॲड करावं की ज्याने तुमची उत्तरं अधिक सुधारू शकतात, या सगळ्या गोष्टींवर आपण याच्यामध्ये लक्ष देणार आहे. कारण मी ज्यावेळेस माझी मेन्स दिली होती त्यावेळेस मला असं जाणवलं की जे मराठीत मला नोट्स कोचिंगने दिलेत ते थिंकरसाठी एक वेळ ठीक आहे असं म्हणूया आपण, पण जे बाकीचे टॉपिक्स आहेत मग ते अगदी सामाजिक चळवळीपासून जाती व्यवस्था अगदी छोटे छोटे टॉपिक्स नंतर नंतर येत जातात, त्या टॉपिकवर तर नोट्स इतक्या सफिशियंट नाही आहेत. आणि पेपर टूच्या बाबतीत तर कोणत्याच कोचिंगच्या नोट्स तितक्या एक्झाम ओरिएंटेड दिसताना आढळत नाहीत. मग आता अशा वेळेस बरंचसं इंग्लिश मटेरियल आपल्याला वाचावं लागतं, ते ट्रान्सलेट करावं लागतं आणि ही प्रोसेस चालू मेन्समध्ये करणं खूप डिफिकल्ट असतं, जी मी फेस केलंय की एकीकडे तुम्हाला ते लिखाण पण करायचं, एकीकडे तुम्हाला नोट्स मेकिंग पण करायचं आहे आणि ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, त्याची एक्झाम द्यायची. म्हणजे ह्या किचकट प्रोसेसला थोडंसं सिम्प्लिफाईड करण्यासाठी आपण काय करतोय, आत्ताच तुमच्याकडून ह्या गोष्टी करून कशा घेता येतील, व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे काय, मॉडेल आन्सर पेपर कसे पाहायचे, टॉपरचे आन्सर पेपर कधी फॉलो करायचे, त्याच्यातून काय घ्यायचं, तुमच्या आन्सरमध्ये काय कमी आहे, तुमच्या नोट्समध्ये काय कमी आहे, किंवा करंट अफेअरला कसं इन्क्लूड करायचं तुमच्या रायटिंगमध्ये, या सगळ्या गोष्टीला एका व्यवस्थित ढाच्यामध्ये टाकण्यासाठी आपण ही टेस्ट सिरीज लावलेली आहे. त्याच्यासोबतच एक मेंटरशिप सुद्धा आहे की ज्यांनी कोचिंग केलं आहे पण अगदी असा कॉन्फिडन्स नाही आहे त्यांना त्यांच्या कोचिंगबद्दल पण किंवा त्यांच्या पर्सनल स्टडीबद्दल पण, मग त्यांना थोडंसं असं एकाच ढाच्याच्या टेस्ट सिरीजमध्ये न टाकता त्यांना त्यांच्या कलानुसार की त्यांना त्यांचा अभ्यास किती झाला आहे त्यानुसार टेस्ट सिरीज देणं, त्यांना त्यानुसार मोल्ड करून गेलं, मग ते कदाचित थोडंसं लेंदी प्रोसेस पण होऊ शकते, थोडे दिवस जास्तही लागू शकतात त्यांना, पण त्यांच्या अभ्यासाच्या स्पीडनुसार त्यांना टार्गेट देणं पण गरजेचं असतं. मग अशी एक आहे ती पर्सनलाइज असेल आणि एक आहे ती सर्वसाधारण सगळ्यांसाठी टेस्ट सिरीज असणार आहे.
आता या टेस्ट सिरीजच्या बाबतीत तुमच्या काही शंका असतील तर त्या आपण तुम्ही मला कॉल करून विचारू शकता, त्याच्याबद्दल आपण बोलूयाच. त्या व्यतिरिक्त मी ओव्हरऑल आपल्या मेन्स सर्कलबद्दल पण काही गोष्टी सांगतो. मुळात महाराष्ट्रातील विद्यार्थी हे मेन्स ओरिएंटेड अभ्यास करत नाही, प्रिलिम ओरिएंटेड अभ्यास असतो. हे मी सुद्धा केलेलं आहे, त्यामुळे मी ही चूक सर्वसाधारणपणे सगळ्यांना अप्लाय केलेली, सगळ्यांकडून झालेली, ऐकलेली सुद्धा आहे. आणि मग मेन्सचा प्रत्येक मेन्समधून अनुभव घेत घेत ते सुधारतात आणि मग नंतर त्यांचं कुठंतरी सिलेक्शन होतं. मग ही प्रोसेस कशासाठी डिले करायची? शेवटी माझ्या अनुभवातून तुम्हाला काहीतरी मिळावं ही एकमेव माझी इच्छा आहे. आणि म्हणूनच मेन्स सर्कलवर असे खूप सारे उपक्रम आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला ठीक आहे, तुम्हाला सगळ्या जी एचची टेस्ट नाही द्यायची तर तुम्ही एक एक जी एचच्या विषयाला कंप्लीट करून घेऊ शकता. डेली तुम्हाला टार्गेट कंप्लीट होत नसेल तर डेली टार्गेट घेऊ शकता. काय वाचावं, किती वाचावं कळत नसेल, काय भाषांतर करावं, का उठसूट सगळ्याच अक्षरशः काही क्लासेसच्या नोट्स असतात जे करंट मॅगझिन असतं, मुलं सगळं अख्खच्या अख्खं ट्रान्सलेट करतात. गरज नाही आहे त्याची. तुम्हाला सिलेक्टिव्ह डाटा काढता आला पाहिजे जो तुम्हाला यूज करायचा आहे. तुम्हाला कुठे काय करावं, कशासाठी वापरावं, काय माध्यमातून ते नंतर युटिलाइज होईल, या सगळ्या गोष्टींना एक व्यवस्थित मार्गाने लावण्यासाठी आपण एस एच्या टेस्ट सिरीज लॉन्च केलेल्या आहेत किंवा एस एची मेंटरशिप लॉन्च केलेल्या आहे, जी एचची मेंटरशिप लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये मी ॲक्च्युली शिकवणार नाही पण मी गाईड अशा पद्धतीने तुम्हाला करू शकतो की ते तुमचा वेळ पुढे जो जाऊन वाचणार आहे त्याच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. अशा अनेक इनिशिएटिव्हजला तुम्ही टेलिग्रामच्या ग्रुप ग्रुपवर जाऊन पहा. तुम्हाला काही दुसऱ्या शंका असतील ओव्हरऑल एक्झामबद्दल मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा, माझा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याकडे आहे आणि मग आपण त्या माध्यमातून सुद्धा हे सोडवू शकतो. आणि असंच या चॅनलला फॉलो करा, ग्रुपला फॉलो करा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर त्या माझ्यापर्यंत.